नमस्कार. राकेश आणि लावण्या दोघंही एकमेकांशी बोलत असतात. राकेशने लावण्याची आता कमजोर नस पकडलेली असते. राकेशला माहीत असतं लावण्या अर्णवच्या मागे वेडी आहे आणि याच वेडेपणाचा फायदा मला घेता येईल अशा पद्धतीने राकेशने लावण्याला म्हटलेलं असतं, अर्णव हवा असेल तर एक काम कर, मी सांगतो ते. त्यावर लावण्या म्हणत असते, करते ना, काय करायचं आहे? त्यावर राकेश म्हणत असतो, अर्णवला असं काहीतरी पाज ऑफिसमध्ये तो एकटा असताना की त्यानंतर त्याने तुझ्याबरोबर काय केलं याचं त्यालाही भान नाही पाहिजे आणि मग त्याचे व्हिडिओज फोटो बनवून त्याला तू कायम ब्लॅकमेल करू शकतेस. त्यावर लावण्याला राकेशचं म्हणणं एकदम युनिक वाटलेलं असतं आणि लगेचच लावण्या म्हणत असते, काय जबरदस्त आयडिया दिली तुम्ही मला, पण असं काय पाजू मी त्याला? त्यावर राकेश म्हणत असतो, आता हे पण तुला मीच सांगू का? त्यावर लगेचच आता लावण्या म्हणत असते, सांगितलं तर बरं होईल. त्यावर सांकेतिक भाषेमध्ये राकेशने लावण्याला सांगितलेलं असतं. ते पाहून लावण्या लाजते आणि अशातच आता राकेश म्हणत असतो, यात लाजण्यासारखं काय आहे, होणारा नवरा आहे ना तो तुझा. आणि अशातच आता लावण्या म्हणत असते, ठीक आहे ठीक आहे, जावा तुम्ही. आणि लगेचच आता लावण्या तिथेच असते, पण तिथून राकेश जात असतो. आता लावण्याने अर्णवला असं काहीतरी पाजलेलं असतं की ज्यानंतर अर्णवचा होशोहवास एकदम गायब झालेला असतो. त्याला आता स्वतःच्याच ह्याच्यावर भान नसतं आणि तो हलत डुलत असतो. आता याच गोष्टीचा फायदा घेण्यासाठी लावण्या अर्णवच्या जवळजवळ जात असते आणि राकेश लांबून सगळं पाहत असतो. त्याच वेळेला लावण्या अर्णवच्या चेहऱ्यावरून हात फिरवत असते. अर्णवच्या गालावरून, ओठांवरून हात फिरवताना लावण्याला खूपच बरं वाटत असतं. लावण्या स्वतःशी बोलत असते, जे मी एक्सपेक्ट करत होती त्या सगळं मला मिळतंय. खरंच या दाढीवाल्या राकेशने तर मला गजब आयडिया दिली आहे. आता तर या अर्णवला मी रोजच काही ना काही पाजणार. आणि अशातच आता राकेशने या दोघांचे मस्त असे व्हिडिओ आणि फोटोज काढलेले असतात. इकडे लावण्याला आता याचा भानही नसतं. अचानकपणे आलेल्या ईश्वरीने आता थेट लावण्याच्या सणसणीत अशी थोबाडीत दिलेली असते.
अचानकपणे पाठीवर हात आणि गालावर सटासट पंजा पडल्यामुळे लावण्या एकदम बावचळते. ती म्हणत असते, काय करतेस तू ईश्वरी? त्यावर ईश्वरी म्हणत असते, जे मी करायला पाहिजे ते तू करतेस. लाज नाही तुला लावण्या, नवरा माझा आहे तो, त्याच्यापासून 4 नाही तर 400 पावलं लांब राहायचं. त्यावर लगेचच आता लावण्य म्हणत असते, नवरा तुझा असेल पण ते घरी, इथे तो माझा बॉस, माझा मित्र आहे, इथे फक्त त्याच्याबरोबर मीच सेलिब्रेट करणार. आता मात्र बाजूला असलेला दांडका लावण्याने उचलत ईश्वरीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण ईश्वरीने पाय उचलत लावण्याला कमरेत अशी लात घातलेली असते की लावण्या 4 फूट लांब पडते. लावण्या म्हणत असते, तुझी एवढी हिंमत की तू माझ्यावर पाय उचललास? त्यावर ईश्वरी म्हणत असते, आता तर फक्त पाय उचललाय, यापुढे तर पायानेच बदडून काढणार मी तुला, कारण तीच तुझी लायकी आहे. असं आता खडतरपणे लावण्याने थेट ईश्वरीकडून ऐकलेलं असतं आणि लावण्याला खूपच ते आता लागलेलं असतं. ईश्वरी म्हणत असते, 4 पावलं लांब राहा म्हटलं तरी माझ्या नवऱ्याजवळ येतेस काय तू? आणि तेवढ्यात लावण्या खूपच घाबरते. ती आता अलगदच तिथून बाजूला होते आणि तेवढ्यात ईश्वरीने लावण्याला जणू हाकलूनच दिलेलं असतं. त्यानंतर आपण पाहतोय आता ईश्वरी अर्णवला म्हणत असते, अर्णव सर, अहो काय झाले तुम्हाला, असे हलताय डुलताय का तुम्ही? त्यावर अर्णव आता पूर्णपणे शुद्धीवर नाहीये, त्याला काहीतरी नशेसारखं पाजण्यात आलेलं आहे हे ईश्वरीच्या लक्षात येतं आणि ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, अहो भानावर या, या लावण्याने काहीतरी तुमच्या खाण्यापिण्यात मिसळलेलं दिसतंय. त्यावर अर्णवला काहीच कळत नसतं आणि तो वेड्यासारखं करतोय हे पाहून ईश्वरीने बाजूलाच असलेली पाण्याची बाटली उचललेली असते आणि ती सगळीच अर्णवच्या चेहऱ्यावर फेकत त्याला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न केलेला असतो. आता पाण्याचा फपकारा पडल्यामुळे अर्णव लगेचच चांगला भानावर येतो आणि म्हणत असतो, मी सिंदूर हे काय केलं? त्यावर लगेचच आता ईश्वरी म्हणत असते, जे करायला हवं होतं ते, तुमच्यावर त्या लावण्याने काहीतरी जादू केली होती म्हटलं. त्यावर आता अर्णव म्हणत असतो, काही काय बोलते मी सिंदूर? त्यावर आधीच लावण्याचा आणि अर्णवचा व्हिडिओ करून ठेवलेला असतो, तो आता ईश्वरीने प्ले केलेला असतो. ते सगळं पाहून अर्णव म्हणत असतो, मी सिंदूर हे सगळं काय आहे? त्यावर ईश्वरी म्हणत असते, अहो अर्णव सर, तेच तर मला तुम्हाला दाखवायचं आहे, बघा ही लावण्या तुमच्या जवळ येऊन तुमचा फायदा घेण्याचा प्रयत्न करत होती. त्यावर अर्णव म्हणत असतो, डिस्कटिंग मला खूप टिंगवालीच नाही. त्यावर ईश्वरी म्हणत असते, काय म्हणाला सर तुम्ही?
त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, मलाही कळलं नाही मी काय म्हणालो, ते सगळं सोड, आता तर या लावण्याला पुन्हा या ऑफिसमध्ये पाय ठेवू देणार नाही मी. त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, खरंच ना, का फक्त माझ्या समाधानासाठी बोलताय? त्यावर अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, मी एकदा शब्द दिलेला कधीच टाकत नाही. त्यावर आता ऐश्वर्या म्हणत असते, बघायचंच आहे मला, मलाही तुम्ही काहीतरी शब्द दिला होता. त्यावर अर्णव म्हणत असतो, मी आणि तुला कसला? त्यावर ऐश्वर्या म्हणत असते, जाऊ दे, मला माहिती आहे तुमच्या लक्षातही नसणार. आणि अशातच आता अर्णव म्हणत असतो, मिस इंदोर, असं कसं होईल की मला लक्षात नसेल? बरं तर जाऊ दे, आज आपण काहीतरी मस्त सेलिब्रेट करूया का? त्यावर मात्र आता ऐश्वर्या म्हणत असते, सेलिब्रेट? आणि अशातच आता घुमजाव घुमजाव करत अर्णव आणि ऐश्वर्याचा छान असा हनीमून सेलिब्रेट झालेला असतो. आणि त्यातच आता ऐश्वर्याचा लाजून लाजून अक्षरशः लालबुंद चेहरा झालेला असतो. आणि अशातच आता राकेशला आतमध्ये काय चाललंय याच विचाराने प्रचंड चिडलेल्या अवस्थेत तो स्वतःलाच मारून घेत असतो. ऐश्वर्या स्वतःशी बोलत असते, अर्णव सरांनी तर आज हद्दच पार केली, एवढे प्रेमळ असतील ते असं कधी वाटलं नव्हतं. मी तर त्यांना फक्त चिडकाच आणि चिडखोर म्हणून ओळखते, पण आज त्यांनी एक प्रेमाचा नवा अंकुरच फुलवलाय असंच वाटतंय मला. आणि शेवटी ऐश्वर्या म्हणत असते, अर्णव सर आज तुम्ही खूप छान दिसताय. त्यावर अर्णव म्हणत असतो, ॲक्च्युली हे तर मला तुला बोलायला पाहिजे की मिस इंदोर तू खूपच सुंदर आहेस. त्यावर लगेचच आपण पाहतोय ऐश्वर्याचा लाजून लाजून चेहरा आणखीनच लालबुंद होतो. मित्रांनो, आजच्या भागाबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.